आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरकडे जाणाऱ्या भक्तांसाठी एक आनंदाची बातमी आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भाविक भक्तांसाठी विशेष रेल्वेचे आयोजन करण्यात आले आहे. आज अमरावतीमधील अकोली रेल्वे स्टेशनवरून या विशेष रेल्वेला हिरवी झेंडी दाखवून रवाना करण्यात आले आणि यावेळी भाविक भक्तांसाठी अल्प उपहाराचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते.
आषाढी एकादशीच्या निमित्त पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाकरिता महाराष्ट्रभरातून भाविक मोठ्या संख्येने पंढरपूरकडे कूच करत आहे. याच पार्श्वभूमीवर अमरावती जिल्ह्यातील अकोली रेल्वे स्टेशनवरनं पंढरपूरकरिता विशेष रेल्वेचे आयोजन करण्यात आले होते. युवा स्वाभिमान पार्टीतर्फे पंढरपूरला जाणाऱ्या या हजारो भावी भक्तांकरिता अकोले रेल्वे स्टेशन येथे अल्पोहार वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. युवा स्वाभिमान पार्टीचे नेते सुनील राणा यांच्या हस्ते भाविकांना अल्पोहार वाटप करण्यात आले, ज्यामुळे प्रवासाला निघणाऱ्या भाविकांना मोठा दिलासा मिळाला. यावेळी युवा स्वाभिमान पार्टीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला. सुनील राणा यांच्या हस्ते या विशेष ट्रेनला हिरवी झेंडी दाखवून पंढरपूरकडे रवाना करण्यात आले.
चंद्रकांत जोशी आहे. मी युवा स्वाभिमान पक्षाची कार्यकर्ता आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील रवी राणांनी पंढरपूरसाठी आमच्या इथून रेल्वे गाडी जाते, त्यांच्या त्यांच्या भाविक भक्तांसाठी फराळाचा आणि फराळाचा फ्रुटाचा वितरण केलेलं आहे. त्या वारकरी भक्तांना युवा स्वाभिमान पार्टीतर्फे आणि आम्ही सर्व कार्यकर्ता कार्यकर्त्यातर्फे रवी राणातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. आणि विठुरायांना फक्त इतकंच मागणं आहे आमचं की नको रे विठुराया आम्हाला सोनं चांदीचं दान रे, नको रे विठुराया आम्हाला सोन्या चांदीचं दान रे, फक्त यावर्षी देखील भिजू दे आमच्या शेतकऱ्यांचं रान रे. जय विठ्ठला, जय युवा स्वाभिमान.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आषाढी एकादशीचा महोत्सव सुरू झालेला आहे. आज अमरावतीतून दुसरी ट्रेन रवाना होत आहे. काल जर परवाच्या दिवशी सुद्धा आम्ही याच ठिकाणी फराळ वाटप, त्यानंतर सरबत वाटप, त्यानंतर फळ वाटप हा कार्यक्रम झाला. त्यानंतर आम्ही रेल्वेच्या ड्रायव्हरचा सत्कार करून नवनीतताई राणा यांनी त्यांना रवाना केले आणि सगळ्यांना शुभेच्छा दिल्या की पांडुरंगाला तुम्ही सांगा की शेतकऱ्यांसाठी चांगलं यावेळेस भरघोस पीक येऊ दे आणि शेतकरी बांधव हा सुखी होऊ दे, अशी ताईंनी त्यांचे नमस्कार करून त्यांच्या चरणी आपली प्रार्थना सांगितली. त्यानंतर दरवर्षी आमच्या सगळ्या महिला भगिनी, आमच्या ज्योतिताई खैरीचे आहेत, मंगलाताई आहेत, आमच्या बाकीच्या सगळ्या महिला भगिनी आहेत, आमचे सगळे युवा स्वाभिमानचे पार्टीचे पदाधिकारी आहेत, त्या विशेष करून सचिन भाऊ भेंडे आहेत, त्यानंतर शैलेंद्रभाऊ कस्तुरे आहेत, विजयभाऊ जयस्वाल आहेत, असंख्य कार्यकर्ते हा कार्यक्रम राबवतात आणि प्रत्येक भाविकाला मिसळ, पेय, फ्रूट, सरबत, चहा वितरण करतात आणि आनंदाने त्यांना हात दाखवून इथून आम्ही रवाना करतो की पांडुरंगा या आमच्या अमरावती जिल्ह्याचं सगळं काही भलं होऊ दे. शेतमजूर, शेत शेतमालक असेल, शेतमजूर असेल, गाडीवाले असेल, हातगाडीवाले असेल, रेलगाडीवाले असेल, त्यांना सगळ्यांना व्यवस्थित ठेव आणि सगळ्यांच्या जीवनात आनंदाचे क्षण आण, बस एवढीच प्रार्थना पांडुरंगा चरणी करतो. धन्यवाद.
आणि युवा स्वाभिमान पार्टीचे पदाधिकारी आहे. तसंच आज पंढरपूरचे वारकरी जे आज अ, पंढरपूरला चाललेले आहे, आज उद्याला एकादशी आहे, उद्याला पोहोचणार ते. सुनील भाऊ कडून, सुनील भाऊ राणाकडून अल्पोपहाराचा अ, वाटप झाला आणि फळांचा पण वाटप झाला. दरवर्षी प्रमाणे दरवर्षीच करतात, या वर्षी पण दरवर्षी प्रमाणे चालू होता आणि प्रत्येक कार्यक्रमाला सतत ते काही ना काही वाटप सुरू असतो आणि रवी भाऊ राणा आणि नवनीत भाभी राणा हा पण यांचा सहभाग असते. अल्पोपहारात सगळे मदत करतात गोरगरिबांना.
नमस्कार, जय हरी विठ्ठला. मी युवा स्वाभिमान पक्षाची प्रदेश अध्यक्ष ज्योतिताई सैरिसे. दरवर्षीप्रमाणे माननीय आमदार रविभाऊ राणा यांच्या मार्गदर्शनात विठ्ठलाच्या दर्शनाला जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा देण्याकरिता माननीय खासदार येतात, रविभाऊ येतात, सगळे कार्यकर्ते येतात व त्यांना फराळाचं वाटप करून विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक व्हावं व महाराष्ट्राला सुखी करावं व या वारकऱ्यांचा प्रवास सुखी सुखी व्हावा यासाठी आम्ही सर्वजण येतो. जय हरी विठ्ठल.
नमस्कार, मी नीता खडसे. मी युवा स्वाभिमान पार्टीची एक कार्यकर्ता आहे आणि आज जे पंढरपूरला जाणारे भाविक भक्त आहेत त्यांच्यासाठी दरवर्षीप्रमाणे युवा स्वाभिमान पार्टीकडनं अल्पोपहार असतो आणि फ्रूट वाटप राहते त्याच्या आणि त्यानंतर मग सगळ्यांना आम्ही शुभेच्छा देतो की त्यांचं दर्शन हे चांगलं चांगल्या प्रकारे व्हावं आणि विठुरायाच्या चरणी हीच प्रार्थना आहे की पाऊस चांगला आला पाहिजे, सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. जय हरी.
नमस्कार, मी अमरावती जिल्ह्याची जिल्हा प्रभारी पतंजली महिला आणि कल्पना शेटे, राकेश मकवाने माझ्यासोबत आहे, वंदनाताई जामनेकर. इथे हा जो स्टॉल लावलेला आहे आमचे युवा स्वाभिमानचे सुनील भाऊजी राणा, आदरणीय आमच्या ताई नवनीतजी आणि राणाजी, हे सर्व इथे दरवर्षी फराळाचं वाटप करतच असतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी इथे पंढरपूरच्या भाविक भक्तांना फराळाचं वाटप केलेलं आहे त्यांनी, त्याबद्दल सगळ्या भाविक भक्तांकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि रवी भाऊ असंच सगळ्यांकडे लक्ष देत राहू हीच आमची इच्छा आहे. तर त्याबद्दल खूप खूप आभार आणि धन्यवाद.
तर अशा प्रकारे आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरला जाणाऱ्या भावी भक्तांसाठी अमरावती अकोली येथून एक विशेष रेल्वे रवाना झाली.
युवा स्वाभिमान पार्टीने केलेल्या या अल्पोपहार वाटपामुळे भावी भक्तांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. आपणही आपल्या घरी सुरक्षितपणे विठ्ठलाचा जयघोष करूया.